kandhar नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी सं बसस्टँड ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंतचा अतिक्रम जे होतं ते अतिक्रम या ठिकाणी आदरणीय प्रशासक आणि सर्व कर्मचारी या ठिकाणी अतिक्रमण या ठिकाणी उठवत आहेत आणि या अतिक्रमणाच्या माध्यमातून जनकौल म्हणजे सर्वसामान्याचं मत आपण या ठिकाणी जाणून घेऊया. या ठिकाणी नगरपालिका अतिक्रमण हटवते आणि नंतर पुन्हा अजून राजकीय दबाव आल्याच्या नंतर पुन्हा अतिक्रमण या ठिकाणी निर्माण होते. ह्याविषयी या ठिकाणी जनकौल या ठिकाणी सांगताना या ठिकाणी आपण विचारूया. या ठिकाणी जन जनतेचा कौल या ठिकाणी आपण घेऊया. या ठिकाणी संपूर्ण मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिक्रमणाचं हे मोहीम या ठिकाणी सुरू झालेली आहे, परंतु या अतिक्रमणाच्या माध्यमातून आपलं काय मत आहे, आपल्या जनसामान्याचं काय मत आहे आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर या ठिकाणी या माध्यमातून जे नगरपालिकेने साहेब हे धोरण धरलेलं आहे हे योग्य आहे अयोग्य आहे, आपलं जनतेचं मत आपण या ठिकाणी जाणून घेऊया सर्व सर्वसामान्य व्यक्तींचं या ठिकाणी.
सर, हे माझ्या बघण्यामध्ये हे दुसऱ्या वेळेस असं कर करण्यामध्ये आलं.
हां,
एक तर नगरपालिकेने पहिल्यांदाच हे अतिक्रमण बसू देऊ नये आणि बसल्याच्या नंतर असं पाडून येणं. पहिलं बसू द्यायचं नाही, बसवालेत पण पाडालेत पण. आता सर्वसामान्य नागरिकांना आता कुठं जाऊ, त्यांचे दुकान आहेत, हां, अचानक त्यांचं दुकान पडाले.
हा,
हां, एकतर अतिक्रमण बसू देऊ नका, नगरपालिकेला विनंती, एकतर अतिक्रमण बसूच देऊ नका आणि बसल्याच्या नंतर मग तुम्ही त्यांना अगोदर सूचना वगैरे द्या. त्यांना सूचना वगैरे काय दिली की नाही माहीत नाही काही.
नाही, कसं आहे, हा नगर
अगदी योग्य आहे, जनतेचा कौल या ठिकाणी आहे.
इतर लोकांना त्रास होऊ नये.
नगर नगरपालिके नगरपालिकेचं एवढं चूक आहे की नगरपालिकेने एवढी मोठी बिल्डिंग तयार केलेली आहे आणि या बिल्डिंगचा लाभ घ्यायला छोटेसे व्यापारी असतील आणि इथले जे वंचित आहेत व्यापारी आणि तो धंद्यासाठी पोटासाठी करत आहेत.
हा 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 हा.
पण ठीक आहे, इथं जर त्रास जर या रस्त्यावर जर दुसरे व्यापाराची व्यवस्था करून द्या, पण नगरपालिकेने एवढा खेळ केलेला आहे kandhar तालुक्यामध्ये जो गर गोरगरीब व्यापारी बसलेला असतो त्याला उठण्याचं काम तुम्ही द्या ना.
व्यापाराची व्यवस्था करून देऊ नगरपालिकेनं.
मग नगरपालिकेने एवढं कशाला उभा केला असेल, याच्यामध्ये बसवा ना. हा.
तर या ठिकाणी सर्वसामान्याचं मत व्यवस्थित येत आहे, कारण गोरगरीब या ठिकाणी अतिक्रमण करून आपले पत्र
पहिलंच बसू देऊ नका अतिक्रमण,
स्वतःचं पोट भरत आहेत ते आणि त्यासाठी त्यांनी ते अतिक्रम केलेलं आहे,
हा स्वतः
पहिलं पहिलं बसू देऊ नका,
हा हा
पण त्याला नगरपालिकेनं
बसू दे नाहीत आणि अचानक पण टाकायला
हा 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 हा
उठवाले तुम्ही.
नगर परिषद आणि पोलीस प्रशासन, पोलीस स्टेशनमध्ये एवढी एक पाहिजे की इथं देशी दारू आणि मटका अजिबात पाहिजे नाही.
हम्म हम्म हा, हे हे योग्य आहे. तुमचं तुमचं वैयक्तिक मत आहे, सर्वसामान्याचं या ठिकाणी मत आहे.
तुम्हीच बसवाल्या आणि तुम्हीच उठवाल्या आणि त्याला अतिक्रम म्हणत नसतात.
हा,
तुम्हीच बसवाल्या आणि तुम्हीच उठवला, त्याला अतिक्रमण म्हणणार. मग हे तुमची मध्ये हे दादागिरी झाली, खाऊ द्या मग तुम्ही.
या ठिकाणी सर्वसामान्याचं पण प्रशासनही आपलं काम कार्य योग्य करीत आहेत.
त्यानं काय करील, घरात घेऊन जाऊन खाईल.